Kolhapur महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 20 मधून भाजपच्या नेहा अभय तेंडुलकर निवडणूक रिंगणात आहेत. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून तेंडुलकर यांनी आघाडी घेतली आहे. प्रभागातील दत्त कॉलनी, माऊली नगर, डायना कॅसल आणि फुलेवाडी रिंगरोड परिसरात तेंडुलकर यांनी पदयात्रा काढली. केंद्रात आणि राज्यात भाजप आणि महायुतीचं सरकार आहे. या सरकारकडून प्रभागासाठी तसंच महापालिकेसाठी भरघोस निधी आणण्यासाठी आपल्याला विजयी करावं असं आवाहन नेहा तेंडुलकर यांनी केलंय.
Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 20 मधून नेहा अभय तेंडुलकर या भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत. सुशिक्षित, सुसंस्कृत, विनयशील आणि अभ्यासू उमेदवार म्हणून नेहा तेंडुलकर यांना सर्व स्तरातून वाढता प्रतिसाद मिळतोय. आज दत्त कॉलनी, माऊली नगर, डायना कॅसल आणि फुलेवाडी रिंगरोड परिसरात पदयात्रा काढून तेंडुलकर यांनी घरोघरी मतदारांशी संपर्क साधला. या प्रभागाच्या अनेक समस्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. त्या सोडवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून निधी आणणं गरजेचं आहे. त्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटण दाबून आपल्याला विजयी करावं असं आवाहन नेहा तेंडुलकर यांनी केलंय. यावेळी परिसरातील मतदारांनी तेंडुलकर यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं आणि या प्रभागात महायुतीचे उमेदवार मोठ्या बहुमतानं विजयी होतील, त्यामध्ये नेहा तेंडुलकर यांना लक्षणीय आघाडी मिळेल असा विश्वास व्यक्त केला. दिवसभरात विविध ठिकाणी पदयात्रा काढण्यात आली. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी नेहा तेंडुलकर यांच्या विजयाच्या घोषणाही दिल्या. यावेळी भाजपसह महायुतीचे कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या.